लाइफलाइन क्लिनिकल लैबोरेटरी अत्याधुनिक मशीनरी युक्त कंप्यूटराइज व मान्यता प्राप्त लैबोरेटरी अल्प रक्त लघवी तुमकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकु नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐसी शून्य सात ऐसी छहत्तर अठावन व ब्यांशी पंचहत्तर अड़ोतीस शहशी अठेच वर्षीपेक्षा जास्त पाऊस आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे धरणाची स्थिती चांगली आहे आता जायकवाडीला काही पाणी सोडायची गरज नाही पण जर कधी आपण म्हणतो की तीन और और हजार कोटी लोकप्रतिनिधी म्हणतात मला वाटतं की हजार बाराशे कोटी मध्ये आपला हा नाशिक नगर आणि मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे तो सोडवण्याचा तो प्रयत्न आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे म्हणून त्यांनी प्रयत्न केला पाहिजे तीन आजाराचे फ्लेश नाही पण पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्याचं त्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे त्याचबरोबर मी आपला जास्त वेळ घेणार नाही पण भाय सगळं त्या ठिकाणी सांगितलं काय कशा पद्धतीने कारखाना चालणार काय होणार काही नाही त्याचबरोबर दुसरा जो आपला मुद्दा आहे की आपल्या कारखान्याचे काही प्रश्न आपण सांगितले की समोर आहेत सरकार समोर आपण त्याची मागणी केलेली आहे की के तुम्ही आमचे ते प्रश्न सोडवले पाहिजे आणि सरकारने सरकारचे लोकप्रतिनिधी असतील दोन्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपण त्या ठिकाणी स्थिती वस्तुस्थिती सांगितलेली आहे मला वाटत की अजूनही आपण काही दिवस थांबला पाहिजे काय त्या काय निर्णय होतो काय नाही कारी आपल्याला शेवटी कारखानदारी चालत असताना <coughs> या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही कल्पना दिलेली आहे की अशा असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले कोणामुळे झाले काय झाले त्याच्या मी काही खोलात जाणार नाही त्यावरती त्यांनी मार्ग काय हटला पाहिजे आमची त्यांना ही जाहीर त्या ठिकाणी विनंती राहील की ह्या ज्या वेळेस आपण या सगळ्या सभासदांनी सगळ्यांनी आपण त्या ठिकाणी विश्वास दाखवला आमदार ताईने त्या ठिकाणी निष्ठेने काम केलं या सगळ्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे बोलणे मी नंतर करणार ज्यावेळेस वेळेस पंधरा दिवसानंतर ज्या यांच्याकडे ते दसरा झाला मग त्या आखाड्यात मी उतरणार मग आपण काय करणार आता आज आपल्या कारखान्याच्या संदर्भातलं पाण्याच्या संदर्भातलं उघडा की लावून काय उठवू नये मी तर सांगितलं या पाच नंबरच्या तळ्याचा मायक्रोस्कोप खाली पाहावा तो पाच नंबरचा तळ म्हणजे आपल्याकडे म्हणे आडतच नाही तर आदरणीय खोले साहेबांनी मुकडे कश्यपी वालदेवी भाम बावली कडवा वाकी या सगळ्यांना धरणांना चालना दिली पण कधी फ्लेट्स लावले नाही किंवा पटकडे मारले <coughs> शेतकऱ्यांनी सगळ्या सभासदांनी मोठमोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केले आपण संघर्ष केला तुम्हाला तर संघर्ष करायची गरज नाही तुम्ही म्हणता सगळ्यांना बरोबर घेऊन चाललो खिशात घेऊन चाललो मग काय तुम्ही तर लगेच केलं पाहिजे आमचं म्हणणं की पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवलं पाहिजे आणि जण नाही की त्या सरकारमध्ये सामील आहे त्यांनी काय केलं त्यांनी हे पश्चिमेच पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी त्यांचं योगदान काय पहिल्यांदा त्याचं उत्तर दिलं पाहिजे कारण की हा जो वरपडतोय शेतकरी तिची साखर कारखानदारी अडचणीत आलेली आहे फक्त एक कारण आहे की पाणी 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 ज्यावेळेस आयपाणी भरलं जात नाही त्यावेळेस आपल्याला पाणी सोडावं लागतं आपल्या डोळ्यात पाणी जात आणि आपलं उभं पीक त्या ठिकाणी जळत असत म्हणून माझी अजूनही विनंती अशा साहित्य लागायला अजून वेळ आहे तिथे आम्ही त्याही आवाहन करतोय की त्या ठिकाणी जा पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याच्या तुम्ही पैसे उपलब्ध करून द्या निळवंड्याच्या चाऱ्याच्या आहेत कोपराव तालुक्यामध्ये अजून काही झालेल्या नाही त्याला कार्यान्वित करण्याच्या साठी लेक्स लावू नका इथं त्या चाऱ्या झाल्या पाहिजे शेवटच्या माणसापर्यंत ते देवळवाट्याचं पाणी आलं पाहिजे याची काळजी घ्या त्याचबरोबर पालखेडच्या कॅनलमुळे आणि एक्सप्रेस कॅनलमुळे जे काही आमचे शेतकरी पूर्व भागाचे शेतकरी आबाधित झालेले त्यांचा पाणी मिळत नाहीये त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे त्यासाठी प्रयत्न करा सगळ्यात महत्वाचं जर की आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून म्हणतो तो दर। दर तर गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या साठी काय केलं याच आपल्या लोकप्रतिनिधीने त्या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे माझी आपल्या पालकमंत्र्यांना सुद्धा विनंती राहील की आपण पाण्यासाठी काहीतरी करा आचारसंहिता लागायच्या अगोदर तुम्ही जर कधी पश्चिमेच पाणी आपल्या घोषणा उभा की आम्ही याच्यासाठी इतके हजारो कोटी रुपये आणले इतके आणले हा संपूर्ण गोदावरी खोऱ्याचा प्रश्न आहे जो जो पंधरा ते सोळा जिल्ह्यांचा प्रश्न आहे त्याच्यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत शेतकऱ्यांना डोके एक मेघाच्या फुडा लावण्यापेक्षा हा जर का प्रश्न सोपा केला जे जळ वळण बांधाले होते साहेबांनी त्यावेळेस चोवीस वळण बांधायले त्या ठिकाणी केले होते ज्याच्यातून पाणी येणार होतं मला वाटतं की ते सगळं त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे मला आठवण येते कैलासवासी सहमद कुलकर्णी यांची कारण की ज्यावेळेस आपण पाहतो की हा एक्सप्रेस कॅनल आला एक्सप्रेस कॅनल आलेला असताना त्यांची त्यावेळेस बापताऱ्याला शेती होती ते बापताऱ्याचे तळेगावचे धोकऱ्याचे सगळे मंडळी आली आणि साहेबांनी साहेबांनी आग्रह धाडला आणि म्हणून आपण पाहतोय की आपल्या तालुक्यामध्ये त्यावेळेस साऱ्या नवत्या त्यावेळेस साऱ्या वैजापूर तालुक्यामधून सुरू होणाऱ्या त्या साहेबांनी त्यावेळेस एक्सप्रेस कॅनलची चारी नंबर एक आणि चारी नंबर दोन या साहेबांनी आजरा करून त्या ठिकाणी त्या निर्मिती केली आहे हे त्याला निर्मिती म्हणतात हे त्याला केलं म्हणजे त्याला निर्मिती म्हणता येत नाही धरण केले धरणातून लोकांना शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे हजारो लाखो लोकांचं शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी समृद्धी केली ही खरी मनगती म्हणतो आणि अजून वेळ गेलेली नाही माझी आपल्याला विनंती आहे की जर कधी पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे तर कधी या नियमंडळीने वळवलं आमचं काही म्हणणं नाही सरकारला आम्ही विनंती करणार आहे हे ज्या समस्या आमच्या आम्ही भांडतो आदरणीय कोले साहेबांनी सांगितलेलं आहे स्वतःच्या स्वार्थासाठी भांडायचं नाही तर सर्वसामान्य माणसाच्यासाठी त्याच्या त्याच्यासाठी आपण भांडण गेलं पाहिजे मग ते कोणते पैसे असतील अनुदान असत या ज्या गोष्टी असतात याच्यासाठी बांधलं पाहिजे ही शिकवण एकदा फोले साहेबांची नम्रपणे करतो अजून वेळ गेली नाही तुम्ही हजारो कोटीच्या त्या समृद्धी महामार्ग बांधला असेल हजारो कोटीची बुलेट ट्रेन आणली असत किंवा अजून काही आणलं असेल पण हा भारताचा अन्नदाता ज्याला आपण म्हणतो त्याला जगवायचा असत तो पाण्याच्या सोयी पाण्याचं आज भारतामध्ये फक्त तेवीस टक्के पाणी फक्त त्या ठिकाणी आपल्याला आप शेतकऱ्यांना मिळतं आणि जर कधी वॉटर ग्रीड आपण ज्याला म्हणतो की पार गंगे व तर पार शेवटच्या नदीपर्यंत ज्या नदी जोड प्रकल्प आहे त्याच्यासाठी सरकारने किती प्रोव्हिजन केली हे सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं पाहिजे कारण की ते जर किती काम केले तरच शेतकऱ्याची उन्नती या ठिकाणी होणार आहे आमची पुन्हा एकदा विनंती राहील की आता आदरणीय मोदी साहेबांना सुद्धा विनंती राहील की हा ज्या पाण्याचा प्रश्न आहे ज्या नद्या आहे नद्या जोड प्रकल्प त्या ठिकाणी जस कैलासवासी माजी मंत्रा अटल बिहारी वाजपेयी यांनी रस्ते जोड प्रकल्प काढला संपूर्ण भारताच्या चारी बाजूनी तसं नदी जोड प्रकल्प आपण करून या शेतकऱ्याची उन्नती करावं एवढीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे आणि आपल्या लोकप्रतिनिधीला एवढंच सांगणार की बाबा लावा तुमचं अजून कौतुक करू फक्त पश्चिमेच पाणी पूर्वेला द्या नाहीतर असं लोकांना म्हणायची वेळ येईल की पूर्वेचा सूर्य पश्चिमे की काय असं होऊ नये एवढंच काळजी घ्या आपण सर्वजण या सभेसाठी आलात वास्तव सर्व सभेसाठी आलात आपलं सगळ्यांच मनप्रार मारून पुन्हा एकदा जास्तीत जास्त ऊस लावा जास्त उत्पन्न काढा एवढंच सांगून मी आपल्या सगळ्यांच्या आवर महत्व जय हिंद